रामकृष्ण हरी माऊली. मी वा कीर्तनकार नम्रता महाराज कर्वे. शोध अध्यात्माचा, आनंदी जीवनाचा. ओम साईच्या माध्यमातून, ओम साई परिवार या माध्यमातून आपण संपूर्ण वारीचा आनंद घेतला. आज आपण वारीच्या शेवटच्या टप्प्यात आहोत. चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान. आज चंद्रभागेमध्ये स्नान केलं आणि या ठिकाणचं आनंदी वातावरण आणि पवित्र अशी चंद्रभागा अ, या ठिकाणचं तुम्हाला वातावरण बघायला मिळेल की वारकऱ्यांचा आनंद आणि अ, वारकऱ्यांचा असणारी श्रद्धा आणि वारकऱ्यांचं प्रेम, अ, पांडुरंग ब- भेटीची जी आवड होती, जी आस होती, ते आज चंद्रभागेमध्ये स्नान करून भागलेली आहे. आणि आज आपण सगळेजण अ, पुंडलिकाचं दर्शन घेणार आहोत आणि पांडुरंगाचं दर्शन घेण्या घेण्याकरता जाणार आहोत. तर बघूयात, अ, वारकऱ्यांशी चर्चा करूयात की त्यांचा आनंद काय आहे, त्यांना विचारूयात. रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी.
किती वर्ष झालं तुम्ही वारी करताय?
चाळीस वर्ष झालं.
चाळीस वर्ष झालं.
कंप्लीट चाळीस वर्ष झालं माय मला वारी करून.
क- कसा वाटतो वारीचा आनंद?
आनंद वारीत लय छान वाटते माय. मी परळी वैजनाथचा वासुदेव आहे. हा वैजनाथ, बबन वैजनाथ सुरवशी.
परळी वैजनाथ.
तर चाळीस वर्ष कंप्लीट झालं मला वारी करतोय महिन्याची. हो. तर आनंद वाटतंय. तर ह्या आनंदातून तुला तुम्हाला अभंग म्हणून दाखवतो पांडुरंगाचा, ऐका.
आपण ह्यांच्याकडून सुंदर असा अभंग ऐकूयात.
हरी सुद्धा नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येते देवा तुझ्या दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येते देवा तुझ्या दर्शनाला. सुत नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. कस्तुरी टिळा काशी पितांबर भजन करीतो येळू येळ. सुद्धा नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. तुकारामानी अभंगलेले शत जन्माचे सार्थक झाले. तुकारामानी अभंगलेले शत जन्माचे सार्थक झाले. सुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. पंढरनाथ भगवान की जय.
भगवान की जय. वा वा, खूप छान.
वासुदेव हरी.
आपल्याला वासुदेवांच्या रूपात साक्षात पांडुरंगाचं दर्शन झालं असं म्हणायला काय हरकत नाही. खूप छान वाटलं माऊली. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. जगाचा बाप ज्या जिल्ह्यामध्ये नांदतो असं पंढरपूर तीर्थक्षेत्र. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. आपण या ठिकाणी वाळवंटा वाळवंटामध्ये जगाचा बाप पंढरीचा पांडुरंग परमात्मा ज्या गावामध्ये नांदतो असे तीर्थक्षेत्र असणारे पंढरपूर या ठिकाणी आलेलो आहोत. बघा, चंद्रभागा कशी निर्माण झाली. चाळीस मैल धावली, धावत राहिली, पुढं लोणावळ्याला येऊन उगम पावली, लोणावळ्यावरून निरेला आली, निरेवरून भीमेचा हात हातामध्ये घेतला, चंद्रासारखं वळण घेतलं आणि आज आपण ज्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आलेलो आहोत असे पंढरपूर तीर्थक्षेत्र असणाऱ्या ठिकाणी चंद्रासारखं वळण घेतलं, पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेतलं आणि चंद्रभागा नाव धारण केलं. ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर ऐसा कटेवरी देव कोठे.
असं अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत, ऊर्जा स्रोत म्हणजे पांडुरंग परमात्मा साक्षात पंढरपूर नगरीमध्ये पुंडलिकाने भगवंताची आई वडिलांची सेवा केली आणि भगवंताला या पंढरपूर नगरीमध्ये विराजमान केलं. पंढरपूरची वारी जी सुरुवात केली ती भगवान शंकराने आणि भगवान शंकर पंढरपूरची वारी करतायत आणि त्यांचा वसा आपण मागे चालवत पंढरीची वारी आहे माझे घरी आणि कणकरी तीर्थव्रत. हा पंढरपूरच्या वारीचा जो सोहळा आहे तो एवढ्या आनंदात पार पडला आणि सगळा आनंद आपण आपल्या ओम साई परिवारावर परिवारामध्ये पाहिलाच आणि असाच आनंद या ठिकाणी वारकरी चंद्रभागेमध्ये स्नान करून घेत आहेत, तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि पुंडलिकाचं या ठिकाणी मंदिर आहे, पुंडलिकाच्या मंदिराचं दर्शन घेऊन आपण पांडुरंगाचं दर्शन घ्यायला जाणार आहोत. तर संपूर्ण पांडुरंगाच्या दर्शनाचा आनंद आपल्याला घेता येणार आहे. घर बसल्या आपल्याला पांडुरंगाचं दर्शन ओम साई परिवाराच्या माध्यमातून आपल्याला घर बसल्या दर्शन होणार आहे. तरी सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा.
ऐका ऐका, चंद्रभागा एवढी पवित्र आहे, इथं आलेल्या वारकऱ्यांचा आनंद बघा.
रामकृष्ण हरी.
महाराष्ट्रामध्ये या जगाच्या पाठीवरती पंढरपूर सारखं पवित्र क्षेत्र कुठंच नाही. काही गोष्टी म्हणजे श्वास विठ्ठल म्हणजे आत्मा विठ्ठल म्हणजे प्राण विठ्ठल म्हणजे जीव आणि वारकऱ्यांचं जीवन म्हणजे विठ्ठल आहे. आणि अशा विठ्ठलाच्या पांडुरंग परमात्म्याच्या दारी आज आपली वारी पोहोचलेले आणि आपल्याला हा सगळा वारीचा झालेला कार्यक्रम, वारीचा हा कार्यक्रम पंढरपूरच्या पांडुरंग परमात्म्याचा सोहळा, वाळवंटामध्ये चंद्रभागेत स्नान करणाऱ्या वारकऱ्यांचा आनंद आपल्या ओम साई क्रिएशन या युट्यूब चॅनलवरती पाहायला नक्की मिळेल. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. या ठिकाणी आपल्या सर्व वारकऱ्यांच्यासाठी चोवीस तास सेवेमध्ये सेवेमध्ये जे असतात ते आपले पोलीस मंडळी, आपले पोलीस मित्र यांचं मोलाचं सहकार्य आपल्या वारकरी मंडळींसाठी राहतं. रात्रीचा दिवस करत आपली सगळी पोलीस मंडळी आपल्यासाठी कायम तत्पर असतात. तर आपण सरांना विचारूयात की कसं नियोजन असतं वारीमध्ये?
मॅडम, इथे पूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर पूर्ण बाहेर राज्यांतून बी भरपूर लोक आलेले आहे दर्शनासाठी आणि गर्दी तशी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
बरोबर.
पण शासनाने सर्व नियमांचं पालन करून पाहिजे तसा भरपूर मोठा बंदोबस्त वगैरे ठेवलेला आहे. आलेल्या भाविकांची कोणाची गैरसोय होणार नाही किंवा आंघोळीला वगैरे इथं काही प्रकार अनुचित प्रकार घडणार नाही याची सर्व जबाबदारी घेऊन सर्व व्यवस्था चोख पद्धतीने ठेवलेली आहे. आणि भरपूर मोठा पूर्ण महाराष्ट्र राज्यातून पोलीस बंदोबस्त इथं बोलवलेला आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे, व्यवस्था चोख ठेवलेली आहे. आणि आमची पोलीस अंमलदारांची किंवा सर्वांची लोकांची बंदोबस्त वगैरे करता करता त्या पद्धतीने आमची सुद्धा एक पंढरीची वारी आणि दर्शन एकदम चांगल्या प्रकारे होत आहे, त्याबद्दल अतिशय समाधानी आहोत.
दादा, सरांचं असं म्हणणं आहे की वारीमध्ये सेवा करत असताना त्यांची सुद्धा पायी वारी घडते आणि त्याचं सुद्धा फळ त्यांना मिळतंय आणि याची वेगळीच अनुभूती सरांना आलेली आहे. तर गेल्या वर्षीच्या वारीमध्ये आणि गेल्या वर्षीच्या नियोजनामध्ये आणि आत्ताच्या नियोजनामध्ये कोणता बदल विशेष असं तुम्हाला जाणवतो?
मॅडम, मागच्या वारीला तर आम्ही नव्हतो, पण यापूर्वी जेव्हा पंढरपूरला येऊन गेलेलो आहे त्यापेक्षा अतिशय मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. अतिशय स्वच्छता पाहायला भेटते.
बरोबर.
प्रशासनाने बाकी लोकांची असं गैरसोय होऊ नये, उदाहरणार्थ महिलांना कपडे चेंज करण्यासाठी जागा आहे, बाकीच्या ज्या नैसर्गिक विधी आहे त्यासाठी पूर्ण व्यवस्था अतिशय चोख ठेवलेली आहे. बंदोबस्त अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये दिलेला आहे. आणि सर्वात का कित्येक वर्षापासून जेवढी स्वच्छता दिसली नाही ती या वर्षामध्ये पूर्ण पंढरपूरमध्ये आपल्या वाळवंटामध्ये चंद्रभागेच्या किनारीला अतिशय स्वच्छता ठेवलेली आहे. इतका मोठा बदल झालेला आहे.
या वर्षी या वर्षी संपूर्ण चेंजेस म्हणजे महिलांसाठी वेगळी सुविधा आणि या ठिकाणी स्वच्छतेची जास्त काळजी घेतलेली आहे. आणि सरांना असं माझं विचारणं आहे की तुम्ही वारकऱ्यांसाठी काय सूचना देताल किंवा त्यांना तुम्ही काय सांगचाल की यावेळेस तुम्ही कोणते नियम पाळले पाहिजेत, काय केलं पाहिजे?
आणि आता वारकऱ्यांनी तर कसे आहे ते मोठ्या समूहाने आलेले आहे, त्यामुळे लोक एकमेकाशी त्यांचा एकमेकाचा संपर्क येणारच. तरी पण पाण्यामध्ये जास्त खोलपर्यंत कोणी जाऊ नये, लहान मुलांना मध्ये सोडू नये आणि शक्यतो जितकं स्वच्छता राहता येईल ते वातावरण वगैरे, कारण की काही प्रमाणात का होईना बाहेर काही व्हायरल इन्फेक्शन किंवा काही साथी चालू आहेत आपल्याकडे, तर कोरोनाची साथ संपून भरपूर दिवस झाले, पण इतर साथी चालू आहे, तर त्याच्यातून आपला सर्वांचा कसा बचाव होईल या पद्धतीने त्यांनी थोडंसं सुरक्षित राहायला पाहिजे, बस इतकंच.
सरांनी सांगितलं की आपल्या आरोग्याची काळजी महत्वाची घेतली पाहिजे आणि आपल्या सुरक्षिततेसाठी रात्रंदिवस कष्ट करणारी आपली ही सगळी मंडळी आहेत. तर सरांचं सरांसाठी खूप खूप मला अभिमान वाटतो की आपली अ, ही पोलीस मंडळी आपल्यासाठी रात्री रात्रंदिवस आपल्या वारकऱ्यांसाठी, वारकरी तरी झोपी जातात पण यांचं काम नेहमी चालू असतं. तर सरांसाठी खूप खूप अ, धन्यवाद. सगळ्यांनी टाळी वाजवून एकदा स्वागत करूया, कारण अभिमान आहे की आपली अ, जी महाराष्ट्र महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरून येणारी वारकरी मंडळी आहेत, तर सगळ्यांची सोय आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या थाटामाटात आणि सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेत आणि बाकीची काळजी घेत घेतली जाते. तर अ, सर खूप खूप धन्यवाद आम्हाला वेळ दिल्याबद्दल. खूप खूप रामकृष्ण हरी.